तर नमस्कार मित्रांनो, आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे PUNE KA TEMPO WALA AJIT DADA या ब्लॉगमध्ये. आणि सकाळ सकाळी सगळ्यांना गुड न्यूज आहे, आपले पाचशे सबस्क्रायबर पूर्ण झालेले आहेत. तर आजचा ब्लॉग खूप इंटरेस्टिंग होणार आहे, कारण का त्याचं पाठीमागे कारण पण आहे, गुड न्यूज पण आहे आणि एक बॅड न्यूज पण आहे. बॅड न्यूज काय तुम्हाला सांगतो, गुड न्यूज सांगितले तुम्हाला पाचशे सबस्क्रायबर पूर्ण झाले. बॅड न्यूज हे आहे की नवनाथ भावांच्या गाडीचा काच फुटलेली आहे, एका माणसानं फोडलेली आहे. ती का फोडली, कशी फोडली ती सुद्धा तुम्हाला दाखवतो. नवनाथ भाऊ यायला लागलेत, अगोदर गाडी बघून घ्या किती नुकसान झाले, कस कसं नुकसान झाले, त्यानंतर आपण पुढच्या गोष्टी बोलू आपण. त्यामुळं आता ब्लॉग खूप इंटरेस्टिंग होणार आहे, त्यामुळं व्हिडिओ स्किप करता स्टार्टपासून ते एंडपर्यंत पूर्ण ब्लॉग बघा. आणि जर तुम्ही माझ्या चॅनल नवीन असाल तर प्लीज माझं चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल बटन ऑलवरती सेट करून ठेवा, ताकी येणारे सर्व व्हिडिओ तुमच्यापर्यंत पहिल्यांदा पोहोचतील. तर चला मित्रांनो, आजचा ब्लॉग आपण इथून स्टार्ट करू.
म महत्वाचा मुद्दा आहे हो, सगळ्या ड्रायव्हर लोकांना कळलं पाहिजे. साधी सुधी गोष्ट आहे का रस्त्यावर चालायचं? टेम्पो धंदा एवढा सुखाचा आहे का? कळलं पाहिजे सगळ्यांना.
तर मित्रांनो हे बघा, नवनाथ भाऊच्या गाडीची काचची हालत काय झाली बघा. काच फोडले एका माणसानं. तुम्हाला सविस्तर माहिती सांगतो मी. आता गाडीला काच बसवायची, आपण इथं आलेलो आहे काचेच्या दुकानामध्ये. तर मित्रांनो आता काच बसवायचं काम चालू झालंय. तर काच खोलून नवीन काच बसवणार आहे. ही काच आहे नवीन, ही काच बसवणार आहे. तर ही कशी आम्ही काच बसवतोय, किती खर्च आलाय तुम्हाला सगळं सांगतो. ही मारुती सुझुकीची ओरिजिनल काच आहे. तर मित्रांनो गाडीची काच काढून झालेली आहे, दोन मिनिटात काच निघाली. बघा आता गाडी कशी दिसते. गाडीची काच काढून आलेली आहे. इथं आपल्याला चष्मा गावला आहे, पण याचा चष्माचा ॲड्रेस कोणी चोरलाय काय माहिती. तर आता काच बसवून झालेलं आहे जवळजवळ, काच फिटिंगचं काम चालू आहे. झाले, काच बसवून झालेली आहे आता.
मित्रांनो आपण आता रॅलीच्या ठिकाणी पोहोचलेलो आहे.
मित्रांनो बघा, जाम बघा, चाळीस किलोमीटर पर्यंत रांग आहे, चाळीस किलोमीटर. हा आहे का कुठं अशी रॅली? गावाकडचे सगळे लोक आहेत, गावाकडची पण आहेत, सिटीमधले पण आहेत. बघा, नाद नाही करत जा.
जबरदस्त जबरदस्त वातावरण आहे, जबरदस्त. म्हणजे अंग अंगावर काटा येतोय का, खतरनाक आहे रॅली, जबरदस्त. आपण आता खराडी बायपास चौकामध्ये तुम्हाला लाईव्ह दाखवतोय कसं आहे काय लाईव्ह, म्हणजे आपलं उद्याच येईल ब्लॉग तर जबरदस्त.
शिवछत्रपती महाराजांचा.
तर मित्रांनो जवळजवळ चाळीस किलोमीटर चाळीस किलोमीटर रांग आहे, चाळीस किलोमीटर अजून चालूच आहे. खराडी बायपासच्या इथं रॅली पोहोचलेली आहे आणि पाठीमागे चाळीस किलोमीटर रांग आहे. जबरदस्त म्हणजे डीजे बीजे इतका भारी लावलेले आहेत ना, आणि गर्दी तर काय विचारूच नका. आणि जिकडे तिकडं पाण्याची सोय, नाश्त्याची सोय, खाण्यापिण्याची सोय केलेली आहे. म्हणजे आपला समाज किती एकत्र आहे आणि किती चांगला आहे याचं एक उदाहरण बघायला भेटतंय अशा टायमाला. आणि म्हणजे जवळजवळ मला ना ह्या टायमाला आपली जे पालखी असते ना, आळंदीची पालखी, ते त्याचा सोहळा मला जवळजवळ आता आठवला. भारी वाटलं, म्हणजे जबरदस्त वातावरण आहे. तर चला आता.
तर मित्रांनो आता नवाभाऊच्या घ- घरी आहे. रात्रभर झोपलोय, सकाळी उठले, थंडी इतकी मरणाची आहे. प्रशांत भाऊ पण सोबत आहेत. मस्त शेकोटी घेतो, तुम्हाला शेकोटी दाखवतो गावाकडची. हे नावभाऊचं घर आहे पाठीमागचं. हे बघा मस्त शेकोटी चालू आहे.
तर मित्रांनो आता आम्ही मंदिरात आलेलो आहे. प्रशांत भाऊ, रवनाथ भाऊ, आम्ही देवाचं दर्शन केलं. आता इथलं तुम्हाला दाखवतो गावाकडची पद्धत. म्हणजे गावाकडं एखादा कार्यक्रम असला तर कसं म्हणजे गावातले लोक एकत्र येऊन कार्यक्रम करतात बघा. तर तर बघा मित्रांनो, इथं सगळे गावातले मंडळी एकत्र येऊन जेवणाचा कार्यक्रम करत आहेत, एकत्र येऊन काम करतात.
हॅलो हॅलो
बाहेरचे लोक कोण नाही, सगळे गावातले लोक आहेत.
हॅलो. एकशे छत्तीसवा वार्षिक पौर्णिमा उत्सव
आणि इकडं जेवण बनवायचा कार्यक्रम चालू आहे. इकडं मंदिर आहे
श्री क्षेत्र गोंदवले, तालुका करमाळा, जिल्हा सोलापूर, जागृत देवस्थान नवसाला पावणारा मारुती हरिभक्त परायण महाराज यांचं थोड्याच वेळात हरिकीर्तनाला सुरुवात होणार आहे.
आणि इकडं हॉल आहे.
आजूबाजूच्या सर्व ग्रामस्थांनी, माता भगिनींनी आतमध्ये येऊन बसायचं आहे. हॅलो हॅलो.
तर मित्रांनो इथं म्हणजे असं जेवण बनवायला आचारी, कुक असं कोणी नाही, हेल्पर विल्पर, सगळे गावातले मंडळी एकत्र येऊन महाप्रसाद बनवतात. आणि इथं दर महिन्याला पौर्णिमेला, प्रत्येक पौर्णिमेला इथं कार्यक्रम असतो आणि अशा प्रकारे कार्यक्रम असतो. मस्त आहे वातावरण इकडं, नंबर वातावरण आहे गावाकडे. मस्तपैकी सकाळी शेकोटी बिकोटी घेतली, आंघोळ बिंघोळ केले कडक पाण्यानं. हा सगळेजण आज आंघोळ केल्या का वाटायला लागलेत ना, वाटायला लागलेत असं वाटतंय मला.
तुम्हीच वाटलं.
हां मी दोन बादल्या आंघोळ केले.
तुम्ही वाटत त्यामुळेच वाटत नाही.
मित्रांनो आज ह्याचा कार्यक्रम आहे, आज गावरान कोंबडा. गावाकडे आलोय म्हणलं गावरान कोंबड्याचा कार्यक्रम बघून घ्या.
नाही, गवत लय कडू.
तर मित्रांनो, हे हुरड्या पार्टी तयार चालू आहे. हुरडा कसा असतो बघा. बाबा, हे कशाचं आहे हो?
कोणतं?
हे ते काढताय ते बाजरी का ज्वारी?
ज्वारी.
ज्वारी आहे का?
हम्म.
इकडे भाजीची तयारी चालू आहे.
हा, मग हुरडा कसा?
हे हो, आपण कोंबडा कापलेला आहे, कोंबडा आणि कोंबडी गावरान. तिकडे हुरडा पार्टी चालू आहे, मग तयारी चालू आहे. आणि इकडं गावरान चिकन. मित्रांनो, हुरडा पार्टी रेडी झालेली आहे. ही ओरिजिनल पार्टी असते हुरडाची. शेंगदाण्याची चटणी, मिरचीचा ठेचा टाकून गूळ आणि हे हुरडा. चला एन्जॉय करू. मस्तपैकी शेकोटी पेटवलं सकाळ सकाळ. कसं वाटतंय प्रशांत भाऊ?
मस्त, एक नंबर.
हं?
हे शेकोटीसाठी नाहीये, आपल्याला ह्याच्यामध्ये हुरडा बनवायचा आहे. आज परत सकाळी हुरडा पार्टी आहे.
हा ना.
हम्म.
हे बघा केळी, हे आपल्याला पुण्याला घेऊन जायचं आहे. अजून कुठे आहे? एकच आहे कुठे पण इकडं. तर मित्रांनो, आता आपण घरी आलेलो आहे. अं, तर तुम्हाला तो नवनाथ भावांच्या गाडीचा किस्सा का झाला आहे तो तुम्हाला सविस्तर सांगतो. ॲक्च्युली काय झालं आहे की नवनाथ भाऊ भाडे घेऊन चालले होते सिंहगड रोडला. तर जाते टाईमला लेफ्ट साईडनं रॉंग साईडनं एक टू व्हीलरवाला आला आणि लेफ्ट साईडनं राईट साईडला तो येण्याचा प्रयत्न करत होता. नवनाथ भाऊ त्यांच्या लाईनमध्ये होते, तर तो लेफ्ट साईडनं ओव्हरटॅक करून राईटला त्याला जायचं होतं. तर त्या टायमाला नवनाथ भाऊंची गाडी थोडीशी त्याला लागली, मग जास्त काय नाही, थोडीशी गाडी लागली. म्हणून त्यानं काय केलं, त्यानं नव नवनाथ भाऊ एक टाईम बघून त्यानं गाडीतनं उतरला, हातानं बुक्या मारल्या काचवर, हातावर, हातानं. तर हातानं काच काय फुटली नाही. मग त्यानं काय केलं माहिती आहे का, त्याची पॅशन गाडी होती, जे पेट्रोलचं जे झाकण असतं ना झाकण, ते झाकण काढून त्यानं काच फेकून मारलं दोन वेळा. त्यामुळं ती काच पूर्ण डॅमेज झाली आणि नुकसान झालं. तो पळून गेला लगेच तिथनं, काच फोडली पळून गेला, म्हणजे बुलटच असणार आहे तो. आणि हा कसं आहे माहिती आहे का, अशा गोष्टी रस्त्यावरती होत असतात. म्हणजे काय माहिती आहे का, आपण त्या गोष्टीची मनापास मनापासून तयारी ठेवली पाहिजे, कारण रस्त्यावर चालायचं म्हणजे अशा गोष्टी होतात. आणि समोरच्याला पण कळलं पाहिजे की बाबा मोठी गाडी आहे, टेम्पो आहे, आपण कसं ओव्हरटॅक करतो आहे आणि कोणाची चुकी आहे काय, एवढं कळलं पाहिजे. की त्याला काय जास्त लागलं नव्हतं का, हातपाय मोडला नव्हता किंवा काय त्याच्या गाडीचं नुकसान झालं नव्हतं. तर दुसऱ्याच्या गाडीचं नुकसान करणं हे कधी पण चुकीचं आहे. ज्याचं त्याला माहिती, ज्याचं त्या ज्याचं त्याला गाडीची काळजी, गाडीची किंमत त्याचं त्याला माहिती. लोक किती गाडीला संपतात आपल्या. नवनाथ भाऊची <clears throat> तुम्ही जर गाडी बघितली असेल, नवनाथ भाऊ किती चांगली गाडी ठेवतो. पण असे लोक भेटतात रस्त्याला आणि चुकीचं काम करतात. त्या आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्याच्या नावानं गुन्हा दाखल करणार आहे रीतसर, आणि तो कुठं पण असेल त्याला आम्ही सोडणार नाही आहे, विशेष नाही. मी जर त्या टायमाला नवनाथ भाऊबर असतं तर मग त्या तिथून त्याला जागेवरून जाऊन दिलं नसतं, मी त्याला जाऊनच दिला नसतं. मी त्याला त्याला मी बरोबर त्याला सांगितलं असतं विषय काय असतो कसं नाही, टेम्पोवाल्याची ताकद काय असते ते, पण तो काय गावला नाही आपल्याला. तर असा विषय होता तो. तर चला.